वादळी वारा व जोरदार पावसाने कुमठे येथे द्राक्षबाग व बेदाणा रॅकचे नुकसान. कुमठे गावात बुधवार रात्री सातच्या सुमारास मेघगर्जनेसह वादळी वारा आणि जोरदार पावसाने अर्ध्या तासातच नागरिकांची दैना केली. ठिकठिकाणी वीज वाहिनीवर झाडे पडल्याने गावातील वीज गेली होती. गावालगत असणाऱ्या राजेंद्र उर्फ तानाजी शिवाजी पाटील यांच्या बेदाणा रॅकवरील पत्रे उडाल्याने रॅकमध्ये असणाऱ्या द्राक्षमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. द्राक्ष बागायतदार वैभव सुरेश घाडगे, रघुनाथ यशवंत पाटील, शिवाजी लक्ष्मण चव्हाण नाईक यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेचे नुकसान झाले. सध्या गहू, ज्वारी काढण्याचे दिवस चालू असल्यामुळे त्याही ठिकाणी नुकसान होत आहे. सदर नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत करावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहेत. दरम्यान बुधवारी रात्री सात वाजलेपासून विस्कळीत झालेल्या वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी सहाय्यक अभियंता यांच्यासह कर्मचाऱ्यांचे प्रयत्न सुरू होते. गुरुवारी रात्री दहा वाजता गावातील पूर्ण वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.